हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर उन्हाळा लागला आहे, कडाक्याचा उन्हाळा. तर उन्हाळ्यामध्ये एक स्पेशल ड्रिंक मी तुम्हाला सांगणार आहे, जी की उन्हाळ्यामध्ये खूप आपल्याला युजफुल होते. जेव्हा आपण बाहेर जातो आणि बाहेरून घरी येतो तेव्हा आपल्याला ऊन लागतं. जेव्हा आपण युरिन करतो तेव्हा आपल्याला जळजळ होते. ह्या गोष्टी आपल्याला प्रॉब्लेम होतात. हे सर्वांना ह्या गोष्टीचा इश्यू असतो आणि खूप त्रास होतो उन्हाळ्याचा ऊन लागणे. तर ह्या गोष्टी आपल्यासोबत घडतात. तर त्याच्यासाठी ऊन म्हणजे त्या गोष्टीचा प्रॉब्लेम आपल्याला होऊ नये त्यासाठी मग एक स्पेशल ड्रिंक आहे, ती खूप युजफुल आहे, खूप म्हणजे सोपी पण आहे, पटकन बनवायला होईल आणि ती आपण 4 ते 5 दिवस किंवा 8 दिवसासाठी सुद्धा बनवू शकतो. ही ड्रिंक बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. तर उन्हाळ्यासाठी स्पेशल ड्रिंक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर I hope ती तुम्ही ट्राय कराल, कारण की खरंच आपण जेव्हा बाहेर जातो, आपल्या ऑफिस वर्क राहता, दिवसभराची कामं राहता आणि उन्हाळ्यामुळे आपण ती टाळू पण शकत नाही, आपल्याला ती करावीच लागतात. तर त्याच्यासाठी ही आपल्याला एकदम छान उन्हाळ्यासाठी स्पेशल ड्रिंक आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय काय लागणारं साहित्य ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जास्त काही नाही लागणार आहे. तर तुम्हाला मी ते काय काय लागणारं साहित्य ते पहिल्यांदा तर दाखवते. चला मग. तर मी इथं स्टोअर करून ठेवलेलं आहे चिंच, बिया काढून स्टोअर करून ठेवलेलं आहे, आंबट चिंच, गूळ आणि आपल्याला लागणार आहे पाणी. तर हेच आपल्याला ह्या गोष्टी लागणार आहे इतक्या. तुम्ही पाहिलंच, चिंच लागणार आहे. ज्या आंबट ज्या चिंच असतात ना, तर त्या मी घेणार आहे. आणि ह्या गावावरून मी आणलेला स्टोअर केल्या, याच्यातल्या बिया वगैरे मी सर्व आधीच काढून आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेलं होत्या. ते चिंच लागणार आहे, आपल्याला लागणार आहे गूळ. तर ह्या दोन गोष्टी लागणार आहे आणि एकदम पटकन आणि खूप छान इतकं छान लागतं ना याचं juice, खूप म्हणजे जे ड्रिंक आहे ना खूप टेस्टी पण लागतं आणि खूप युजफुल आहे. तर ते नक्की तुम्ही ट्राय करा. चला मग आता कसं बनवायचं मी ते सांगते तुम्हाला. तर हे चिंच आपल्याला ह्या पाण्यात असं टाकायचं आहे, भिजत टाकायचं आहे याला आपल्याला. त्याच्यानंतर हे गूळसुद्धा याच्यात टाकून देऊ आपण. त्याच्यानंतर हे असंच आपल्याला भिजत घालायचं आहे. आणि आपल्याला हे भिजत घातल्यानंतर पूर्ण याला आता पूर्ण आपल्याला एकजीव होईपर्यंत पूर्ण याचं पाणी काढायचं आहे. तर याला आपण जवळजवळ 1 तास तरी असंच ठेवणार आहे. 1 तासाने आपण बघू.
साठी ते ठेवणार आहेत आणि 1 तास आपण त्याला चांगलं भिजू देऊ, कारण की आपल्याला नंतर ते गाळून घ्यायचे म्हणून ते पूर्ण गूळसुद्धा वितळेल आणि चिंचाचं पण आपल्याला पाणी काढता येईल. त्याच्यामुळं मग ते 1 तासासाठी ठेवू. चला 1 तासाने नंतर बघू आपण. हे 1 तास आहे ना भिजवलेलं होतं, तर याला आता चमच्याने एकदम व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर आपण याला गाळून घेऊ चाळणाने. तर याला मस्त आता गाळून घेऊ आपण. पद्धतीने हे तयार झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर मग आपण जे बॉटल ज्यूसच्या वगैरे असतात ना त्याच्यातच भरून ठेवायचं आहे, कारण की मग आपल्याला नंतर ह्या बॉटल आतून व्यवस्थित स्वच्छ धुता येणार नाही, मग आपण फेकू पण शकतो. तर आपण काय करू आता, याला मस्त याच्यामध्ये मी भरून ठेवते बॉटलमध्ये. पाहिलं तर अशा प्रकारे आपण बॉटलमध्ये स्टोअर करू शकतो. आणि मी आता हे आपल्याला म्हणजे 2-3 दिवस, 3-4 दिवस, जितके दिवस जाईल तितके म्हणजे 8 दिवसासाठी आपण स्टोअर करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
तर याने उन्हाळा लागत नाही, आपल्याला त्रास होत नाही. तर हे मुलांना पण द्या, तुम्ही स्वतः पण घ्या, खूप छान ही ड्रिंक आहे. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही ड्रिंक नक्की आवडेल. तर जेव्हा तुम्ही ट्राय करणार नक्की मला सांगा आणि याचा फरकसुद्धा जाणवेल तुम्हाला उन्हाळ्यामध्ये. तर खूप छान आणि मस्त लागते ही ड्रिंक, प्यायला पण छान वाटते. तर अशा प्रकारे मी ही ड्रिंक बनवत असते उन्हाळ्यामध्ये. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.